तळा तालुक्याचा सातबारा कोणाच्या मालकीचा नाही असा टोला इंडिया आघाडीचे रायगड लोकसभेचे उमेदवार अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांना लगावला. तळा शहरात आयोजित प्रचार सभेप्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना अनंत गीते यांनी सांगितले की या निवडणुकीबाबत मला जराही चिंता नाही. रायगडच्या मतदारांवर माझा विश्वास आहे. माझी ही लढाई भ्रष्टाचार विरुद्ध सदाचार अशी असून विरोधकांनाही माहीत आहे की त्यांचा पराभव अटळ आहे. प्रत्येक ठिकाणी मतदारांचा मला भरभरून प्रतिसाद मिळत असून जिल्ह्यातील मुस्लिम समाज पूर्णपणे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. येत्या सात मेला रायगडची जनता सुनील तटकरेंना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी तळा तालुक्यातील इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतकं गलिच्छ राजकारण यापूर्वी कधीच झालं नाही. झालं होतं का? म्हणजे पंतप्रधान जे म्हणतात सत्तर साल में काँग्रेसने क्या किया, याचा अर्थ सत्तर वर्ष काँग्रेस राज्यात होती. कमीत कमी एवढं तरी धन्यवाद द्या काँग्रेसला की त्यांनी तुमच्यासारखा नीचपणा तरी नाही केला. केलाय का? नाही ना. मग सात बारा कोरा करायचा ना? कधी करायचा? सात तारखेला. सात तारखेला सात बारा कोरा होणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.